नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना व सखी सामाजिक संस्था आयोजित हळदी कुंकू समारंभ काल म्हारळगाव येथे संपन्न झाला. या प्रसंगी नयनाताई प्रकाश भोईर, सिमरन लाजवानी मॅडम, म्हारळ ग्रामपंचायत सरपंच निलिमा नंदू म्हात्रे, म्हारळ माजी उपसरपंच अश्विनी निलेश देशमुख, म्हारळ ग्रामपंचायत सदस्य मंगलाताई इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर वेदिका गंभीरराव, सविता धायतडक, लक्ष्मी राजन चव्हाण, भारती लांडे, लता त्रिमल, आसमा शेख, दिव्या चौधरी, सोनी खान, आरती पतंगराव, पूनम डांगे, तेजू सावंत, प्रियंका गंभीरराव, वैष्णवी गंभीरराव, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना आणि सखी सामाजिक संस्था सर्व सदस्या उपस्थित होत्या. या प्रसंगी मनसे प्रदेश उपाध्यक्ष सचिनदादा कदम, उल्हासनगर शहर सचिव शालिग्राम सोनवणे, उपतालुका अध्यक्ष विवेक गंभीरराव, मनसेचे कल्याण तालुका अध्यक्ष संदीप लांडे, गंगाराम तिरम, निलेश पवार, सनी गंभीरराव, महेश हेंबोडे व आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना व सखी सामाजिक संस्थेतर्फे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे तसेच महिलांचे विविध खेळ खेळण्यात आले. त्यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
नमस्कार. आज महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना आणि सखी सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण वार्ड क्रमांक सहा म्हारळगाव इथे हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केला आहे. छान असा बायकांचा उत्कृष्ट प्रतिसाद प्रतिसाद आपल्याला इथे मिळालेला आहे. बाई ही चूल आणि मूल ह्या मर्यादितच फक्त अडकलेली असते. तीनशे पासष्ट दिवस तिचं काम करण्यातच जातं. म्हणून एक असं हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. खरं सांगायचं म्हणजे हळद कुंकू हे सुवासिनीचं वाण आहे, पण आम्ही आमंत्रण देताना प्रत्येक महिलेला सांगितले तुम्हाला आवर्जून यायचं आहे, कारण की जी बाई असते ती मुलगी असते, नंतर ती तिची बाई होते, नंतर तिची जे कालांतराने तिला जे पुढचे दिवस मिळा बघायला मिळतात ते तिच्या नशिबाने येत असतात, ज्याला विधवापण असं आपण म्हणतो. पण आम्ही प्रत्येक बाईला इथे आमंत्रित केलेलं आहे. आम आम्हाला एक असा मेसेज द्यायचे की हळदी कुंकवाचं वाण हे प्रत्येक लेडीजपर्यंत पोहोचलं पाहिजे. यासाठी मी आमचं हे खास नियोजन होतं. आमचं महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना व सखी सामाजिक संस्था ह्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हे आज कार्यक्रम इथे केलेला आहे आणि त्याचा छान प्रकारे आम्हाला इथे प्रतिसाद मिळालेला आहे. त्यासाठी आपल्याला प्रमुख उपस्थिती इथे लाभलेली आहे उल्हासनगरचे मराठा सेक्शन व महाराष्ट्र मनसे उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सचिनदादा कदम, सखी सामाजिक संस्था सिमरन लाजवानी मॅडम ह्या अध्यक्ष आणि नैना प्रकाश भोईर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुरबाड व शहापूर विधानसभा अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सविता सुधीर धायतडक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला महिला सेना म्हारळ येथे आज आम्ही जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम केलेला आहे त्यासाठी आमच्या म्हारळमधील सर्वच मनसे सैनिक महिला उपस्थित आहेत. त्यामध्ये लता त्रिमलताई, लक्ष्मी राजन चव्हाणताई, आसमा शेख, प्रियंका गंभीरराव, मोनिका चौधरी, भारती लांडे, सोनी खान, पूनम डांगे, आरती पतंगराव, तेजू सावंत, वैष्णवी गंभीरराव, दिव्या चौधरी आणि सोनाली शिंपी ह्या सर्व महिलांनी मिळून आम्ही हा मनसेचा महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम साजरा केलेला आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.